मूळव्याध म्हणजे काय, त्यातून कसं बरं व्हायचं, दहा प्रश्न आणि त्यांची उत्तरे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देणार आहे. मूळव्याध हा मोठ्या प्रमाणात भारतीय लोकांना होणारा एक आजार आहे. बदलता आहार आणि आपली बदललेली जीवनशैली ही याची मुख्य कारणे आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार भारतातील एकूण लोकांपैकी पन्नास टक्के लोकांना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी याचा त्रास होतो. यातील पाच टक्के लोकांना याचा त्रास कायमस्वरूपी राहतो. तर मूळव्याधाचं निवारण कसं करायचं या आजारावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि उपचाराबद्दल जाणून घेणार आहोत. या सर्वांचे प्रश्न उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर पहिला आहे, मूळव्याध काय असतो आणि त्याची कारणं काय असतात. गुदद्वाराजवळील रक्तवाहिन्या सुजल्यावर त्यांचा दाह होतो, त्यांच्यावर अतिरेकी दाब पडल्यावर जळजळ सुरू होते. रक्तवाहिन्या सुजण्याची अनेक कारणे आहेत. शौचाच्या वेळेस या वाहिन्यांवर वाजवीपेक्षा जास्त ताण येणं, बराच काळ शौचालयात बसणं, बद्धकोष्ठ अशी काही याची कारणे आहेत. तसेच सतत अतिसार होणं, वजन वाढलेलं असणं, आहारात तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर कमी असणं, पाणी कमी पिणं, व्यायाम करताना अतिशय अतिशय जड वजन उचलणं यामुळे गुदद्वाराजवळील भागावर ताण येतो. या अशा गोष्टींमुळे मूळव्याध होण्याची शक्यता वाढते. महिलांना गरोदरपणात बद्धकोष्ठ आणि मूळव्याध होण्याची शक्यता वाढते. दुसरं, मूळव्याधाचे प्रकार किती आहेत आणि कोणते? मूळव्याध हा गुदद्वाराच्या बाहेर असलेला आणि गुदद्वाराच्या आतला असे दोन प्रकार आहेत. आत असलेल्या मूळव्याधाचा त्रास कधीतरीच होतो, मात्र या भागावर ताण आल्यास त्रास होतो. सतत ताण वाढत गेल्यास आत असलेले मूळव्याधाचे कोंब बाहेर येतात. बाहेर असलेल्या मूळव्याधामुळे तेथे खाज येणे, रक्त येणे असे त्रास सुरू होतात. काही रुग्णांच्या तेथील रक्तवाहिन्या फुगून फुटू शकतात आणि रक्ताची गाठी तयार होते. तिसरं, हा आजार कोणत्या वयोगटातील लोकांना होतो? हा आजार कोणत्याही वयोगटातील लोकांना होऊ शकतो, परंतु वीस ते पन्नास या वयोगटातील लोकांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. साठी आणि सत्तरामधील लोकांना बद्धकोष्ठताचा बद्धकोष्ठाचा त्रास असेल तर त्यांच्यामध्ये मूळव्याधाचा त्रास सुरू होण्याची शक्यता वाढते. लहान मुलांमध्ये हा आजार फारसा आढळत नाही. खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयींमुळे पौगंडावस्थेतील मुलांना मल साठून राहणं, स्वच्छाला बराच वेळ लागणं असा त्रास होऊ शकतो. चौथा बघूया, खाण्यापिण्याच्या सवयींमुळे मूळव्याध होतो का?
अर्थात होतो. आजकालच्या खाण्यापिण्याच्या सवयी तसेच जीवनशैली सवयींमुळे असे आजार होत आहेत. लोक भरपूर पिझ्झा, चीज, बर्गर सारखं फास्ट फूड, मैद्याचे पदार्थ खात आहेत, त्यामुळे मूळव्याध होण्याचा धोका वाढतो. तसंच लोक आजकाल भाज्या, फळं कमी खातात, पाणी कमी पितात, त्यामुळे त्रास होतो. त्यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींचा यात मोठी भूमिका आहे. पाचवं, मूळव्याध झालेल्यांनी आहारातील बदलांबद्दल कोणती काळजी घ्यावी? मूळव्याध सुरुवातीच्या टप्प्यात असतानाच लोकांनी आहारात बदल करावा, मैदा तसेच फास्ट फूड खाणं टाळावं. तसेच मूळव्याध कोणत्याही प्रकारचा असो, सकस आहार घेतला पाहिजे. सहावं, मांसाहार करणाऱ्यांना या बाबतीत कोणता त्रास होतो? आपण जेव्हा चिकन, मटन, बीफ, पोर्क, करी सारखे मांसाहारी पदार्थ खातो तेव्हा ते पचण्यासाठी ते पचवण्यासाठी आपल्या आतड्यांना जास्त पाण्याची गरज लागते. जर अधिक प्रमाणात पाणी प्यायले नाही तर मग पचनासंदर्भातील त्रास होऊ शकतो आणि ही स्थिती कायम राहिली तर मूळव्याध होऊ शकतो. त्यामुळे मांसाहारी लोक असा त्रास असेल तर मासे, अंडी खाऊ शकतात, ते पचवायला तुलनेत सोपं आहे. सातवं, घरगुती उपायांनी मूळव्याध बरा होतो का? मूळव्याध सुरुवातीच्या टप्प्यात असतानाच घरगुती उपायांचा उपयोग होतो. फळं, भाज्या खाणं, जिरं घातलेलं पाणी पिणं याचा लाभ होऊ शकतो. आठवं, ऑपरेशनची गरज कधी लागते? खाण्यापिण्याच्या सवयी, जीवनशैली बदलूनही तसेच डॉक्टरांनी दिलेली औषधं घेऊनही परिस्थितीत सुधारणा झाली नाही तर ऑपरेशन करावं लागतं. नववं, मूळव्याधावर उपचार काय आहेत? सुरुवातीच्या टप्प्यात काही औषधं घेऊन आणि आहार, जीवनशैलीत बदल करून उपचार करता येतात. पण काही वेळेस पुढील टप्प्यातील मूळव्याधावर ऑपरेशन हा एकमेव उपाय उरतो. दीर्घकाळ मूळव्याध असेल तर दररोज शौचाला, खुर्चीत बसण्याला त्रास होतो. रक्तस्राव तसेच मांसल गाठ तयार होणं याचा त्रास होतो. अशा स्थितीत शस्त्रक्रियेमुळे योग्य परिणाम होऊ शकेल. ऑपरेशन नंतरही योग्य आहार आणि जीवनशैलीची सवय कायम ठेवावी लागते. दहावं, मूळव्याधावर कायमचा उपाय काय आहे? आरोग्यदायी जीवनशैली हाच मूळव्याधावर कायमचा उपाय आहे. काही लोकांना ऑपरेशन नंतरही मूळव्याध परत परत येण्याची शक्यता असते. त्यांनी चांगला आहार व आरोग्यदायी जीवनशैलीचा अवलंब केला पाहिजे. तर मित्रांनो, थ्री फिटनेस या मराठी चॅनलवरतीचे अपडेट मिळवण्यासाठी आम्हाला युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवरती नक्की फॉलो करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलचे आता टेन के सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, तर लवकरात लवकर टेन के करून त्याला फिफ्टी के पर्यंत घेऊन जाण्यासाठी तुमच्या सर्वांची मला साथ पाहिजे, कारण तुमच्यासाठीच मी हा जो चॅनल काढलेला आहे मराठीमध्ये, जेणेकरून तुम्हाला नॉलेज देता येईल. ठीक आहे मित्रमैत्रिणींनो, लवकरात लवकर आपला टेन के सबस्क्रायबर कंप्लीट करून पुढचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे, तो आहे पन्नास हजार सबस्क्रायबरचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.